Audio Jungle. Audio Jungle.
M I D C police station विषय बेपत्ता महिलेची वृत्तपत्रात प्रसिद्धी होण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून सादर की M I D C police Thane बेपत्ता रजिस्टर क्रमांक एकशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील अर्जदार नामे महादेव अंधप्पा हक्के, वयवर्ष सत्तेचाळीस, राहता डोंगरे यांच्या घरा शेजारी, एकतानगर, सोलापूर यांनी अर्ज दिला की त्यांची भाची नामे स्नेहल थरणप्पा हेगडे, वयवर्ष बत्तीस, राहता जिजाऊनगर, वासुद रोड, सांगोला, सोलापूर, सध्या राहता सदर मामाच्या घरी ही दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास सांगोला येथे तिच्या आईवडिलांकडे जाते असे सांगून एकटीच घरातून निघून गेली आहे. ती अद्यापपर्यंत घरी न आल्याने दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी वरील मजकुराच्या अर्जावरून वरील वरीलप्रमाणे बेपत्ता नोंद आहे. बेपत्ता महिलेचे वर्णन, नाव व पत्ता: स्नेहल थरणप्पा हेगडे, राहता जिजाऊनगर, वासुद रोड, सांगोला, सोलापूर, सध्या राहता डोंगरे यांच्या घरा शेजारी, एकतानगर, सोलापूर, मामाच्या घरी. वयवर्ष बत्तीस, रंग गोरा, बांधा जाड, उंची पाच फूट, अंगावरील कपडे लाल रंगाचा टॉप व पांढरी लेगिन्स, बोलीभाषा मराठी, कन्नड, हिंदी, ओळखचिन्ह उजव्या गालावर तीळ. तरी वरील बेपत्ता महिलेचा शोध होण्याबाबत विनंती आहे.